सगळ्यांच्या आवडीचं भजन, ज्या भज ज्या भजनाने पर्सनली मला खूप काही दिलंय, असं एक माझ्या पण आवडीचं आणि सगळ्यांच्याच आवडीचं भजन आहे. पंडित भीमसेन जोशी यांनी गायलेलं श्री संत एकनाथ महाराजांचं हे भजन. या भजनाने मला काय दिलं तर मी लहानपणापासून हे भजन गातो. जेव्हा मी दोन हजार तेरा चौदा गौरव महाराष्ट्रामध्ये गेलो होतो, रियालिटी शोमध्ये गेलो होतो, त्या रियालिटी शोच्या ऑडिशनमध्ये सुद्धा मी हे भजन गाऊनच सिलेक्शन झालं होतं. त्याच्यानंतर इंडियन आयडलमध्ये गेलो, हिंदी मराठी इंडियन आयडल हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी मला विचारलं की तुम्हाला भजन येतं का, तर तिथेही मी हेच भजन गायलं होतं. ते भजन या ठिकाणी गाण्याचा प्रयत्न करतो. या भजनाची फक्त एक छोटीशी रील व्हायरल झाली आणि त्या रीलनी आता आपण सोशल मीडिया वापरणारे माणसं नाही आहे, समोर बसलेले काही काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना माहीत नाही इंस्टाग्राम फेसबुक काय, परंतु इंस्टाग्रामला सहा हजार असणारे फॉलोअर फिफ्टी प्लस के झाले फक्त एका रीलवर. ती रील म्हणजे एका जनार्दनी शरण एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, हा माझे माहेर पंढरी, माझे माहेर माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. बाप आणि बाप आणि आई, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, भिवरेच्या तीरी आहे भिवरेच्या तीरी. पुंडलिक राही बंधू, पुंडलिक राही बंधू, पुंडलिक राही बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती, त्याची ख्याती, त्याची ख्याती काय सांगू. आ, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे. माझी बहीण, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण, माझी बहीण, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप करीदासे बापा बंगा माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. सा नि ध नि ध प रे ग प रे प रे ग म ध नि ध नि ध प म ध प म ग रे ध नि ध नि रे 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 ध नि रे ध नि ध ध नि ध नि ध नि रे प म नि रे म ग ग ग ग रे ग रे ध नि रे ध नि ध नि रे ग रे ग रे ग म ग म ग म ध म ध म ध नि ध नि ध नि ध नि ध प म ध प म ग म ध नि ध नि ध प म ग म ध नि ध नि ध प म ग म ध नि ध नि सा. एका जनार्दनी शरण. नि ध नि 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 ध नि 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 ध नि नि ध नि नि ध नि नि ध नि ध नि ध नि ध प म ध प म ग म ध नि ध नि ध नि ध प नि नि ध प ध ध प म प म म म म रे ग रे नि रे रे ग ग म म ध ध नि नि ध नि ध ध नि ध स नि ध नि ध नि ध प म ध प म ग रे ध नि. एका जनार्दनी शरण. प म रे म ग सा रे ग प ग सा रे ग प ध प ग रे प ग रे सा रे ध सा रे ग प नि सा नि रे. विठ्ठला एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाळावरती संत गोळा होती, पंढरीच्या वाळावरती, पंढरीच्या वाळावरती, पंढरीच्या वाळावरती संत गोळा होती. तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता भक्त होती दंग नाथा घरी नाचे, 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 नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंग अबीर गुलाल. मला सवय आहे कमी बॉलमध्ये जास्त रन करण्याची, त्याच्यामुळे कमी वेळेत जास्त भजनं ऐकवण्याचा हा प्रयत्न आहे. कारण हे अभंग जर सेपरेट सेपरेट घेतले तर एका अभंगाला पंधरा मिनिटं तरी लागतील. आणि याच्यानंतर आपल्या भजनानंतर, भजन सेवेनंतर कीर्तन आहे. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंगना ना ना ना. देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग. नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाचे, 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 नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा.
पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल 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 गुलाल, अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझ्या सखा पांडुरंग. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. हा माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, भिवरेच्या तीरी आहे भिवरेच्या तीरी, भिवरेच्या तीरी, भिवरेच्या तीरी.